हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं माझे आज आहे ना बाहेरची क्लिनिंग सुरू झालेली होती. म्हणजे आज पूर्ण बाहेरचं मला आवरून घ्यायचं होतं. तसं थोडंफार आवरलेलं आहे, पण सगळी धुईधाय असते ना, तर ती राहिलेली होती. नवरात्राच्या वेळेस जे खाली फर्निचर केलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं स्टोरेज केलेलं आहे, तर ते मी नवरात्राच्या वेळेसच आवरून ठेवलेलं होतं. आणि वरतीसुद्धा जे ठेवलेलं आहे सामान आहे ना, तर ते सुद्धा मी नवरात्राच्या वेळेस आवरून ठेवलेलं होतं. मग ह्यावेळेस मी ते काही काढलं नाही. पण हे जे रिलिंग असे छोट्या मोठ्या गोष्टी, म्हणजे थोडंसं आता इथलं धुईधाय हे करायचं होतं. तर मग आज मी बाहेरचाच पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे याच्यात पूर्ण तुम्हाला बाहेरचेच कामं दिसतील. तर इथं मग मी काय केलं, लगेच खिडकीलासुद्धा एक हात मारून घेतलेला आहे. कारण खिडकी तर क्लीन होती, कारण नवरात्रातच मी ती स्वच्छ म्हणजे पुसून पासून ठेवलेली होती, पण ती थोडंसं म्हटलं याला हात मारून घेऊ. तर हे डोवर आहे ना, तर हे पण थोडेसे खराब झालेले होते. याचा दररोज वापर होतो ना, कारण इथं चपला शूज सगळं ठेवलेलं असल्यामुळं हे दररोज उघडलं जातं. मग ते बरं म्हणजे, आणि धूळ पण खूप येते ना, तर त्याच्यामुळं ते बरंचसं खराब झालेलं आहे. इथं मी रांगोळीचा डब्बा घासून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये रांगोळी भरायच्या राहिलेल्या आहे. तर इथे छोटे छोटे ज्या कुंड्या ठेवलेल्या आहे ना, तर त्याच्यामध्ये झाडं बघा एवढे छान झालेले आहे आता सध्या तरी. आणि त्याच्यामुळं तो कोपरा एवढा सुंदर दिसतो, म्हणजे खूप सुंदर वाटतं ते पाहिल्याच्या नंतर. तर नळ पण आलेले होते सकाळी सकाळी. तर इथं मी काय केलं, सगळ्या झाडांना आहे ना असं म्हणजे आंघोळच घालून घेतली पाण्यानं, सगळे झाडं असे धुवून घेतले. त्याच्यामुळं काय होतं, एकदम झाडं असे टवटव पण होतात आणि झाडांवरती ना थोडीशी शायनिंग पण येते धुवून घेतल्यामुळं, कारण झाडांवरती खूप धूळ बसलेली असते. तर सगळे झाडं स्वच्छ धुवून घेतले, कुंड्या पण म्हणजे नळी लावूनच धुवून घेतल्या सगळं. मग मी ते व्यवस्थित सगळं धुईधाय करून घेतली. छोट्या मोठ्या कुंड्यांमध्ये पाणीसुद्धा टाकून दिलेलं आहे. आणि नळ आले ना मग जास्तीचे पण कामं केले जातात. तर इथं मग मी काय केलं, थोडासा सर्फ टाकला पोर्चवरती आणि लगेच मग ते असं घासून घेतलेलं आहे मग खराट्याच्या साह्यानं. तर तुम्ही म्हणसाल ताई आज तर खूप सारे व्हिडिओ असे अदलून बदलून दिसत आहे. तर माझी मुलगी सध्या घरी आलेली आहे, म्हणजे काल रात्रीच ती घरी आलेली आहे, तिला सुट्ट्या लागलेल्या आहे. तर मग ती आल्यामुळं तिनं हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर खूप सुंदर असा व्हिडिओ बनवला गेला. म्हणजे असं शूट करायला कोणी असलं ना तर खरोखर म्हणजे व्हिडिओ पण छान बनवला जातो आणि शूट पण व्यवस्थित घेतलं जातं. आणि स्वतःला जर व्हिडिओ बनवायचा म्हटला तर मग एवढं बनवता पण येत नाही आणि एवढं शूट पण करता येत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी सध्या सगळे पाण्याचे कामं करते. तर मग आपल्याला काय वाटते, भीती वाटते ना थोडीशी की मोबाईल पडणार पाण्यात, तर त्याच्यामुळं बरंचसं शूट आहे ना असं घेतलं जात नाही. पण आता तिच्या हातात मोबाईल असल्यामुळं तिनं सगळं व्यवस्थित शूट घेतलेलं आहे. तर इथं मी तुम्ही पाहिलं असेल तर पोर्चवरती पहिले मी सर्फना चांगलं घासून घेतलं, त्याच्यानंतर पाण्यानं धुवून काढला, त्याच्यानंतर मग पोछानंसुद्धा पुसून घेतलेला आहे. तर लगेच कपडे धुवायचे होते ना, नळ आलेले असले की मग जास्तीचे पण कपडे धुतले जातात. तर इथं तिचे सोबतचे जे कपडे होते ना तर ते पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले, बरेचसे कपडे मी धुवून काढलेले होते.
तर इथं तिचे बेडशीट ती सगळं ती घरी घेऊन आलेली होती, तिची बॅग. तर मग तेच इथंच नळ आलेले असल्यामुळं मग मी धुवून काढलेले आहे. आणि खळखळ पाणी असलं ना तर कपडे पण लवकर निघतात. तर लगेच आत जे कार्पेट टाकते ना रूममध्ये, म्हणजे हॉलमध्ये जे कार्पेट असतं ना, तर ते कार्पेट मला इथं धुवायचं होतं. म्हटलं हे कार्पेट एकदा धुवून स्वच्छ ठेवून देऊ. नवीनवालं कार्पेट आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवायचंच राहिलेलं आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते कार्पेट दाखवणार. खूप सुंदर असं नवीनवालं जे कार्पेट आहे ना, तर ते खूप सुंदर असं घेतलेलं आहे. तर मला ते म्हणजे शूटच करायचं राहिलेलं आहे. तर मी आता तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ येईल ना, तर त्या व्हिडिओमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर इथं मी काय केलं, पूर्ण कार्पेटवरती पहिले म्हणजे तुम्ही पाहिलं असेल टाईल्सवरती मी पूर्ण कार्पेट आहे ना पसरून दिलेलं आहे, म्हणजे टाकून दिला, त्याच्यावरती पाणी टाकलं, त्याच्यानंतर सर्फ टाकला, थोडीशी पावडर टाकली कपडे धुण्याची आणि थोडीशी साबणसुद्धा लावली अधामधात. आणि ब्रशच्या साह्यानं पूर्ण कार्पेट असं म्हणजे घासून घेतलेलं आहे ब्रशमुळं. त्याच्यामुळं कार्पेट आहे ना एकदम चकचक पण निघते. फक्त याच्यात काय होतं, थोडंसं माणूस जास्तीचं ओलं होतं, कारण अधामधात पण घासावं लागतं ना. तर हे बघा तुम्हाला दिसत पण असेल, तर एकदम कार्पेट आहे ना असं म्हणजे चकचक निघालेलं होतं. तर इथं मी पूर्ण कार्पेट ह्याच पद्धतीनं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि इथं गाडी नसली ना, देवांच्या पप्पांची गाडी असली की मग इथं काही कपडे जास्त धुतले जात नाही. मग मी पलीकडची जी साईड आहे ना, तर मग तिथंच कपडे धुत असते. पण गाडी नसली ना, नळ आलेले असले तर मग इथं कपडे कधी कधी मी धुत असते. तर हे बघा इथं पूर्ण कार्पेट ह्या पद्धतीनं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर नळीच्या साहाय्यानं तिच्यावर म्हणजे पाणी मारून घेतलं आणि पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे बघा एवढे सारे कपडे ना वरती वाळत, माझी मुलगीच आली होती घेऊन वाळत टाकण्यासाठी, तर तिने एवढे मोठे कपडे वाळत टाकले. आणि हे बघा असा फरक पडतो, तिनं वरतूनसुद्धा थोडंसं शूट घेतलं, त्याच्यामुळं हे व्हिडिओमध्ये दाखवता आलं. नाही तर मग असं तर स्वतः तर काही घेऊ शकत नाही, पण दुसऱ्या जर कोणी व्हिडिओ घ्यायला असला ना तर खूप सारा फरक पडतो व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर हे कार्पेट आम्हाला दोघींना उचलतसुद्धा नव्हतं, एवढं जड झालेलं होतं ते पाण्यामध्ये. पण तिनं मला थोडीशी मदत केल्यामुळं ते कार्पेटवरती टाकलं गेलं. तर म्हटलं चला आता नळ पण आलेले आणि शेवटचं साफसफाईमधलं शेवटचं काम म्हणजे आता पूर्ण साफसफाई झालेली आहे ना, आता साफसफाई करण्याची इच्छा पण राहिलेली नाही. त्याच्यानंतर लगेच तिथं टाईल्सवरती थोडासा सर्फ टाकला आणि टाईल्ससुद्धा व्यवस्थित घासून पुसून घेतलेली आहे. तर हे बघा झाडं बघा किती छान आणि किती टवटवीत झाडं दिसत होते. आणि थोडंसं आज आभाळ आलेलं आहे आणि झाडांची ग्रोथ ना सध्या खूप चांगली आहे. तुम्हाला खूप दिवसापासून झाडं दाखवताच नाही आले व्हिडिओमध्ये, पण खूप छान झालेले आहे झाडं. तर चला इथं सगळं व्यवस्थित धुईधाई करून झालेली आहे, तर हे करून घेते आणि करून झाल्याच्यानंतर परत बोलते. तर चला
चला इथं सगळं बाहेरचं आहे ना वाळत टाकून दिले, म्हणजे जे कपडे धुतले ना तर ते सगळे कपडे म्हणजे वाळत टाकून दिलेले. आणि आज थोडंसं हलकं ऊन पडलेलं आहे, थोडंसं ऊन कमी आहे आज. आणि सगळी घरातली साफसफाई झाली होती, फक्त बाहेरचं आवरायचं राहिलेलं होतं ना, म्हणजे मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगलेलं आहे की घरातली पूर्ण साफसफाई करून झालेली होती, फक्त रिलिंग जिना हे सगळं राहिलेलं होतं. तर मग मी आज ते पूर्ण करून घेतलेलं आहे, चांगलं सर्फ टाकून सगळं व्यवस्थित घासून म्हणजे घासून पुसून घेतलेलं आहे. आता आता थोडीशी तयारी केली आणि मार्केटमध्ये जायचं आहे, थोडीशी छोटी मोठी खरेदी करायची आहे. माझी मुलगी घरी आलेली आहे, तर तिला पण थोड्याशा काही घ्यायचं आहे आणि देवांच्या पप्पांनी पैसे दिलेले, तर मग बरंचसं काही वस्तू आणायच्या आहे ना, तर मग ते म्हणे तुम्ही जा आणि घेऊन या, कारण त्यांना काही वेळ नाही सध्या. तर मग आणि गर्दी खूप आहे ना मार्केटमध्ये, तर म्हटलं चला आपण आजच जाऊन येऊ, कारण फराळाचे पदार्थ बनवायचे, तर मग उद्यापासून मी फराळाच्या पदार्थांना बनवायला सुरुवात करणार आहे. तर म्हटलं आजच्या दिवशी कसं, आणि आज देवांश पण स्कूलमध्ये गेलेला आहे, तर मग आम्ही देवांश म्हणजे घरी येण्याच्या आत आम्हाला घरी वापस यायचं आहे, कारण तो स्कूलमधून आला तर मग तो कुठे थांबणार नाही. तर मग लवकर सकाळी नळ पण आले होते ना, पटपट सगळे कपडे धुवून घेतले, कारण तिचे बरेचसे कपडे होते ना, तर ते कपडे सगळे धुवून आता वाळत टाकून दिलेले. तर चला आता आम्ही मार्केटमध्ये जातो आणि जे खरेदी करणार आहे ना तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी स्पेशल बनवणार की म्हणजे कोणत्या कोणत्या वस्तू आणलेल्या आहेत ते काही मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार नाही. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.